संपूर्ण समाज कल्याण अध्ययन, प्रश्न उत्तर स्पष्टीकरणासह चर्चा खास तुमच्यासाठी. मित्रांनो, सस्नेह नमस्कार. मी आशिष हाडके सोशल ॲडवायझरमध्ये आपलं स्वागत करतो आहे. समाज कल्याण अध्ययन भाग 4मध्ये आज आपण बघणार आहोत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आणि आवश्यक घटक, आणि तो म्हणजे समाजकार्याशी संबंधित अर्थशास्त्र. आता समाजकार्याशी संबंधित अर्थशास्त्रामध्ये म्हणजे आपण याच्यामध्ये संपूर्ण समाजकार्य अध्ययन, प्रश्न उत्तरे, स्पष्टीकरण आणि चर्चा, जी आपल्याला समाज कल्याण अधिकारी गट ब आणि बहुजन कल्याण अधिकारी गट ब या परीक्षाशी संबंधित आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की इथे आपण आता ज्या काही डेट्स, वर्ष किंवा योजना, कार्यक्रम, अभियानाचे डिटेल्स या सेशनमध्ये मी देतो आहे तुम्हाला, ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, कारण कधी स्पेलिंग मिस्टेक किंवा एडिटिंगमध्ये थोडासा कधी त्याच्यामध्ये एरर असू शकतो. त्यामुळे सर्वांना आवाहन आहे, विनंती आहे की एकदा व्हेरीफाय करून घेणे जास्त योग्य राहील. आम्ही पूर्ण दक्षता घेतली आहे की ते योग्य आहे, कुठेच अडचण नाही, त्रुटी नाही, पण तरीसुद्धा आपणास विनंती आहे. ओके, लगेच विषयाकडे वळूया. बघा, ग्रामीण विकास आणि रोजगार यांच्याशी संबंधित योजना, कार्यक्रम आणि विविध अभियान सगळ्यात महत्त्वाचा हा टॉपिक आहे, कारण समाजकार्य, समाजकल्याण आणि सामाजिक न्याय ज्याला आपण म्हणतो, याचं अध्ययन करताना ग्रामीण विकास आणि रोजगाराचा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्या सामाजिक क्षेत्राशी जुळलेला आहे. तर आत्ता आपल्याला सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो आहे योजना, कार्यक्रम, अभियान, सुरुवात झाल्याचं वर्ष, सत्र आणि त्याचा उद्देश आणि वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे अगदी बायफर्केट करून व्यवस्थित त्याला आपण इयर वाईज घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायला, अभ्यास करताना, नोट्स काढताना तुम्हाला सोपं राहील. पहिली योजना, कार्यक्रम किंवा अभियान ज्याला म्हणतो आपण ते आहे समुदाय विकास कार्यक्रम, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम, CDP. हे कधी आलं होतं, कधी सुरू झालं, याचं वर्ष आहे 1952, लक्षात घ्या 1952. आणि उद्देश काय होता की लोकसहभागाद्वारे ग्रामीण क्षेत्राचा सर्वांगीण विकास घडवून आणणे. 1952मध्ये म्हणजे 1947 नंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला, पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून हे सगळे कार्यक्रम घेण्यात आले होते. आणि पंचवार्षिक योजना सुरू व्हायच्या आधीसुद्धा काही कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्याला कायद्यांचा, संविधानाचा, सामाजिक शास्त्राचा आधार आहे ते लगेच सुरू करण्यात आले होते. तर त्यातली हे समुदाय विकास कार्यक्रमाची म्हणजेच कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. तर हे लक्षात ठेवण्यासाठी म्हणून मी तुम्हाला हे एवढं सगळं एक्सप्लेनेशन करून सांगतो की 1952मध्ये अशी कुठली गोष्ट होती ज्यामुळे हा कार्यक्रम राबवण्यासाठी किंवा हे अभियान सुरू करण्यासाठी गव्हर्नमेंटनी सुरुवात केली. तर त्याचा मुख्य उद्देश होता की लोकसहभागाद्वारे ग्रामीण क्षेत्राचा सर्वांगीण विकास घडवून आणणे. ठीक आहे.
पुढल्या स्लाईडकडे वळूया आपण लगेच. पुढली योजना म्हणजेच कार्यक्रम किंवा अभियान होतं अवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम, म्हणजे ड्रॉट प्रॉन, जिथे दुष्काळ असतो अशा ठिकाणी. हा प्रोग्राम जो आहे DPAPच्या माध्यमातून सुरू करण्यात आला होता 1973-74मध्ये आणि त्याचा मुख्य उद्देश होता पर्यावरण. आता पर्यावरणाचा समतोल राखून आणि भूजल साठा वाढवून अवर्षण प्रवण क्षेत्रांचे अवर्षणापासून संरक्षण करण्याचे प्रयत्न या योजना आणि या अभियानाच्या माध्यमातून 1973-74. लक्षात ठेवायचं आहे कसं आहे की पर्यावरण आणि भूजलाचा संदर्भात जे अवर्षण कार्यक्रम होता तो शासनाने 73-74, कारण त्यावेळेस थोडीशी दुष्काळाची परिस्थितीसुद्धा होती. जर आपण थोडासा भूगोल, थोडासा मागचा सामाजिक इतिहास जर बघितला तर आपल्याला हे लक्षात येईल. तर हे झालं दुसरं अभियान किंवा हा दुसरी योजना. तिसरी महत्त्वाची शासनाची योजना होती 1977 आणि 78मध्ये वाळवंट क्षेत्र विकास कार्यक्रम. बऱ्याचशा ठिकाणी जी भूमी आहे ती वाळवंट असल्यामुळे तिथे जी पर्यावरणाचा जो समतोल असतो किंवा त्याची जी डेव्हलपमेंट असते ती खुंटून जाते आणि अशा ठिकाणी म्हणजेच desert area development programme DADP. आता याला बघा परत थोडं मागे जाऊ, DPAP आणि DADP लक्षात ठेवायला सुद्धा तुम्हाला म्हणजे बायफर्केट केलं तर ते थोडंसं डिफिकल्टीच्या माध्यमातून सुद्धा कधी कधी काही काही गोष्टी लक्षात राहतात. हा जो वाळवंट क्षेत्र विकास प्रोग्राम होता तो 1977-78मध्ये घेण्यात आला आणि त्याचा मुख्य उद्देश किंवा वैशिष्ट्य हे होतं की पर्यावरणाचा समतोल राखणे आणि वाळवंटीकरणाची प्रक्रिया नियंत्रित करणे. म्हणजे कधी कधी काय होतं, जमिनीतल्या पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ती भूमी थोडीशी ड्राय होते आणि तो जो भाग आहे तिथे पर्यावरणाचा समतोल राखण्याची गरज असते आणि म्हणूनच हे अभियान, ही योजना त्यावेळेस आखण्यात आली होती. पुढील योजना कामासाठी अन्न कार्यक्रम. आता आपण थोडंसं व्यक्ती आणि समूह याच्याकडे या माध्यमातून वळतो. आपण लक्षात ठेवायचं आहे की एखाद्या ह्युमन रिसोर्सेससाठी केलेले कामं आणि मटेरियल रिसोर्सेसच्या माध्यमातून केलेले कामं हे दोन जर आपण बायफर्केट केले तर आपल्याला आणखी इयर किंवा त्याचं उद्दिष्ट किंवा ती योजना लक्षात ठेवणं सोपं होईल. आता माणसांना कामासाठी अन्न कार्यक्रम म्हणजे मजुरांना विकास कामं करण्यासाठी 1977-78मध्ये ही योजना आखण्यात आली आणि फूड फॉर वर्क प्रोग्राम, कामं करा अन्न घ्या त्याच्या मोबदल्यात, म्हणजेच मजुरांना विकास कामे करण्यासाठी अन्नधान्य पुरवण्याची ही योजना होती 1977-78मध्ये.
ओके, पुढल्या योजनेकडे वळूया. ही योजना आहे युवकांसाठी आणि त्यातल्या त्यात ग्रामीण, म्हणजेच ग्रामीण युवकांना स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण, ट्रायसेम म्हणून ही योजना आपण लक्षात ठेवू शकतो. TRY म्हणजे लक्षात घ्या, T for training, R for rural आणि Y for youth, try. या ट्रायचा जरी तुम्ही लक्षात ठेवला तर सेम म्हणजे तुम्ही लक्षात घेऊ शकता की एखादी एम्प्लॉयमेंट रिलेटेडची योजना, म्हणजेच सेल्फ एम्प्लॉयमेंट ज्याला म्हणतात, self employment, same, try same. 15 August 1979ला या योजनेला सुरुवात करण्यात आली आणि उद्देश होता ग्रामीण भागातील तरुणांना स्वयंरोजगारासाठी आवश्यक ते तांत्रिक शिक्षण प्रोव्हाइड करणे, देणे. लक्षात राहील, ट्रायसेम, 15 ऑगस्ट, ग्रामीण भागातील तरुणांचं स्वयंरोजगारासाठीचं प्रशिक्षण, तांत्रिक शिक्षण. ओके, पुढला अभियान किंवा योजना एकत्रित ग्रामीण विकास कार्यक्रम. जसं मी सांगितलं, मटेरियल रिसोर्सेस, ग्रुप ॲक्टिव्हिटीज आणि इंडिव्हिज्युअल, म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये, सामाजिक न्यायामध्ये, समाजशास्त्रामध्ये किंवा समाज कल्याणामध्ये हे घटक जर आपण लक्षात ठेवले तर अभ्यास करायला सोपं होतं. आता इथे एकत्रित ग्रामीण विकास कार्यक्रम राबवण्यात आला आणि त्याची सुरुवात झाली 2 ऑक्टोबर 1980 रोजी. उद्देश होता स्वयंरोजगारासाठी मत्ता प्रदान करून ग्रामीण भागातील गरिबांचा सर्वांगीण विकास घडवून आणणे, म्हणजेच इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम. याला आपण कसं लक्षात ठेवू शकतो? IRDP. ठीक आहे, म्हणजे 2 ऑक्टोबर 1980ला ही जी योजना सुरू केली त्याचा मेन उद्देश होता की मत्ता प्रदान करायचा, दायित्व प्रदान करायचं आणि गरिबांचा सर्वांगीण विकास घडवून आणायचा. या योजनेचं नाव आहे एकत्रित ग्रामीण विकास कार्यक्रम, एकत्रित समूहाचा, इंटिग्रेटेड. ओके, पुढली योजना होती राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम, नॅशनल रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम. याबद्दल भरपूर काही तुम्ही ऐकलं असेल आणि आत्तासुद्धा ती योजना मोठ्या प्रमाणात वेगळ्या नावाने सुद्धा काही त्याच्यामध्ये काही बदल कायद्यानुसार करण्यात आलेले आहे. पण सामाजिक क्षेत्राचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा 1980ची ही जी योजना आहे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना लक्षात ठेवायची आहे. उद्देश आणि वैशिष्ट्य असं आहे या योजनेचं की ग्रामीण भागातील गरिबांकरता किफायतशीर रोजगारांच्या संधी निर्माण करणे. रोजगार बऱ्याच प्रकारचे असतात. आता रोजगार आणि स्वयंरोजगार याच्यामध्ये सुद्धा बराच फरक आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला रोजगार लक्षात ठेवायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे किफायतशीर म्हणजे ते करू शकले पाहिजे असं एखादं काम त्यांना जर दिलं तर त्यांना दोन पैसे मिळतील आणि त्यांचा उदरनिर्वाह चालेल. म्हणून राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना, गावामध्ये, ग्रामीणच्या क्षेत्रामध्ये, रुरल एरियामध्ये कुठले रोजगार अवेलेबल आहे आणि ते किफायतशीर कसे असतील, जे ते तिथले ग्रामीण भागातील लोक करू शकतील. ही योजना 1980ची आपल्याला लक्षात ठेवायची आहे, the National Rural Development Programme, NREP. पुढली योजना बघूया. याच्यामध्ये आपल्याला सप्टेंबर 1982ची योजना दिसेल, ती म्हणजे ग्रामीण भागातील महिलांचा व बालकांचा विकास. आता पुन्हा इथे समूह आला, ज्याच्यामध्ये एक कम्युनिटी घेतली, महिला आणि बालविकास, म्हणजेच Development of Women and Children in Rural Areas, DWCRA, DWCRA, Development of Women and Children in Rural Areas. September 1982मध्ये एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून, तो होता कुठला? ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांकरता स्वयंरोजगाराच्या योग्य त्या संधी निर्माण करणे व त्यांचा विकास घडवून आणणे. म्हणजे फक्त संधी निर्माण करून सोडून द्यायचं नाही आहे, तर ते अभियान अशा प्रकारे राबवायचं की त्याच्यामध्ये त्यांचा विकास घडला पाहिजे, विकास झाला पाहिजे. तर ती योजना 1982ची आपल्याला लक्षात ठेवायची आहे, DWCRA. पुढल्या योजनेकडे वळूया. ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम, रुरल लँडलेस, ज्यांच्याकडे भूमी नाही आहे, शेत नाही आहे, जमीन नाही आहे, ज्यांच्या नावानी नाही आहे, ते ओनर नाही आहे, त्यांच्यासाठी Rural Landless Employment Guarantee Programme, 15 August 1983, भारताच्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आणि योजना किती एक ताळमेळ इथे त्यावेळेस त्यांनी जोडला आणि उद्देश होता ग्रामीण भागातील भूमिहीन शेतकऱ्यांना व शेतमजुरांना रोजगार मिळवून देणे. आता ज्यांच्याकडे शेत नाही आहे ते काम कुठं करणार? ज्याच्याकडे शेत असतं तो धान्य पिकवतो, आपला उदरनिर्वाह करतो, ठीक आहे. पण जे भूमिहीन आहे त्यांच्याबद्दलसुद्धा शासन विचार करतं. मग त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात आली आणि त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी Rural Landless Employment Guarantee Programme सुरू करण्यात आला 15 ऑगस्ट 1983. लक्षात ठेवायचं आहे. पुढील योजना शिक्षित बेरोजगार. आतापर्यंत अशिक्षित होते, बेरोजगार होते किंवा ग्रामीणचे होते. आता या योजनेमध्ये शिक्षित बेरोजगार युवक, त्यातल्या त्यात एखाद्याचा 12वी झाला आहे, 10वी झाला आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, परंतु त्याच्याकडे काय नाही आहे? जॉब नाही आहे, त्याच्याकडे रोजगार नाही आहे. मग अशांसाठी काय करायचं? म्हणून 1983 आणि 84 या सत्रामध्ये एक योजना राबवण्यात आली, शिक्षित बेरोजगार युवकांना स्वयंरोजगार, म्हणजे self employment to the educated unemployed youths. याचा उद्देश आणि वैशिष्ट्य लक्षात घेऊया की स्वयंरोजगारासाठी वित्तीय आणि तांत्रिक सहाय्यता पुरवणे किंवा प्रदान करणे. म्हणजे एखादा यंग माणूस, एखादा व्यक्ती बेरोजगार आहे, तो शिक्षित आहे आणि बेरोजगार आहे, तर त्याला टेक्निकल आणि मॉनिटरी फायनान्शियल सपोर्ट जर दिला तर त्याच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न, त्याचा रोजगाराचा प्रश्न संपुष्टात येऊ शकतो. हा मुख्य उद्देश लक्षात घेऊन 1983-84, 83-84मध्ये ही शिक्षित बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराची संधी देण्यात आली. त्यासाठी योजना हे अभियान राबवण्यात आलं आणि त्याचा उद्देश जसं आपण बघितलं स्वयंरोजगारासाठी वित्तीय आणि तांत्रिक. लक्षात घ्या की जेव्हा शिक्षित बेरोजगार येतो तर त्याला तो ऑलरेडी शिकलेला आहे, मग त्याला काय पाहिजे? त्याला तांत्रिक जर प्रशिक्षण दिलं, त्याला अर्थसहाय्य दिलं तर तो स्वयंरोजगारासाठी तयार होऊ शकतो. स्वयंरोजगारासाठी त्याची प्रगतीपथावर तो कार्यरत होऊ शकतो. 83-84 लक्षात ठेवायचं आहे. पुढल्या आपल्या योजनेकडे आपण वळूया. जवाहर रोजगार योजना. जवाहर रोजगार योजना काय म्हणते? JRY. April 1989 साली ग्रामीण बेरोजगारांना, आता आपण आत्ता आधीच्या स्लाईडमध्ये काय बघितलं की शिक्षित बेरोजगारांना आणि इथे आहे ग्रामीण बेरोजगार, म्हणजे जवाहर योजना आणि शिक्षित बेरोजगार स्वयंरोजगार योजना ह्या 83-84ची ही आणि 89ची ही योजना जवाहर रोजगार योजना, ग्रामीण बेरोजगारांना रोजगार पुरवणे हा याचा मुख्य उद्देश होता. अशा प्रकारे आपण आता या योजनांच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या अभियानाच्या माध्यमातून कोणत्या वर्षी ते सुरू झालं आणि त्याचा उद्देश काय होता हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच्यावर आधारितच बरेचसे प्रश्नसुद्धा येतात, त्याच्यामुळे तुमची तयारी त्या अनुषंगाने तुम्ही करा. जसं मी म्हटलं, योजना किंवा आत्ता सुरू असलेल्या योजना आणि मागच्या 10 वर्षातल्या योजना याच्यावरसुद्धा आपण सेशन्स घेणार आहोत. पण याच्या ज्या डेट्स आहेत, याचे जे वर्ष आहेत किंवा सत्र आहे ते सुद्धा एकदा व्हेरीफाय करणं, चेक करून घेणं हे मित्रांनो तुम्हाला अगदी काळजीपूर्वक करायचं आहे. Thank you very much. Me Ashish Hadke रजा घेतो. पुढल्या भागात लवकरच भेटूया. धन्यवाद.